प्रत्येक वेळा आपण हाच विचार करतोय की नाही, ह्या 5 वर्षात आपल्याला ह्या नेत्यानं काहीच दिलेलं नाही आणि ह्यानं काही विकासाचे कामं केलेली नाहीत. ह्या वेळेस आपण मतदान दुसऱ्याला करायचं, दुसऱ्याला जिंकून आणायचं, म्हणजे तो आपल्याला काहीतरी समाजाचं हित करेल. अरे बाबा, समाजाचं मरू देत, तुम्ही तुमच्या घराचं बघा. जो नेते उभे राहतात ना, त्यांच्यासाठी तुम्ही घरदार सोडताय, बायको लेकरं सोडताय, शेतातले कामधंदे सोडताय आणि वाटीभर रसा, 4 फीस आणि हातभर बाटली एवढ्यासाठी त्यांच्या मागं बोंबलत फिरताय, स्वतःचं नुकसान करून घेऊन. आणि ती एकदा का निवडून आले की तू कोण आहेस ही सुद्धा त्यांना ओळख नसते. आणि जरी तुमचं एखादं काम करायचं म्हणलं तर 100 चक्रा त्या नेत्याच्या दाराला करावं लागतात. तुम्ही फोन लावला तर तो नेता PAकडे देणार, तो PA बोलणार नाही दादा आत्ता बिजी आहेत का? जेव्हा मतदानाची वेळ होती, जेव्हा प्रचार होता, तेव्हा तुम्ही मोकळे त्यांच्या पाठीमागं उड्या मारायला कुत्र्यासारखं आणि फिरायला. नाही, मतदान करू नका हा माझा हेतूच नाही आणि माझं सांगणं पण नाही. मतदान अवश्य करा, मतदान ही जन्मसिद्ध हक्क आहे. पण आपलं कुटुंब, आपलं हित आणि आपले कामधंदे सोडून त्यांच्या मागं बोंबलत फिरू नका, कारण ती त्यांच्या खुर्चीसाठी प्रयत्न करतायत आणि त्यांच्यावर द्वेष कोणताच नाही आपला. ती त्यांच्या खुर्चीसाठी प्रयत्न करतायत. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी प्रयत्न करा. ते जीव ओढून ताणून खुर्चीत बसायचा प्रयत्न करतायत. मग मला सांगा, खरंच ती समाजाच्या हितासाठी खुर्चीत बसायलेत का हो? एवढा खर्च करून, एवढं जीवाचं रान करून त्यांना फक्त समाजासाठीच करायचंय का? त्याच्यात त्यांच्या स्वतःचं काहीच हित नाही का? आणि जर त्यांच्या स्वतःचं हित नसतं तर एकही आमदार खासदार असा दाखवा की त्याचे शाळा कॉलेज नाहीत, त्याचे कारखाने नाहीत किंवा त्याचे मोठे बिझनेस नाहीत. आहेत ना? मग तुम्ही कुत्र्यासारखं त्यांच्या मागं पळून तुमचं काय? आज खालताय तुम्ही त्यांचं, आज खाल्लेलं आजच पोट भरतंय आणि उद्या प्रचार संपला की तुम्ही तुमच्या बायको लेकराला काय खाऊ घालू, मी काय खाऊ, हा प्रश्न तुम्हाला पडतो. हा तरी विचार करा. पण तुम्हाला ही नाही कळत. बायको एक वेळा म्हणली ना, अहो काय बोंबलत फिरायले मागं, बघा आपल्याला ही काम आहेत ती काम आहेत. त्या बायकोला भांडचाल तुम्ही, थांब जरा, एकदा आपले दादा निवडून येऊ दे, बघ आपलं कल्याण होणार. कल्याण नाही साल्या, तू बरबाद होणार. दादा बरोबर फिरून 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 दारू पिऊन तुला त्या दारूचं व्यसन लागणार आणि कायम बोंबलत दारू पित बसणार आणि संसाराची वाट लावणार.
मला एक सांगा, आत्ता एक तुम्हाला उदाहरण देते मी साधं. सरकारला गोरगरिबाचं जर हित असतं तर मोठे मोठे दारूचे, आता ही पुरुषांना पटणारच नाही मुळात, पण मी बायकांसाठी सांगते, मोठे मोठे दारूचे दुकानं असतात, देशी दारूचे दुकानं असतात, मोठे मोठे म्हणजे वाईन शॉप रोडच्या कडेला असतात. कधी सरकारच्या गाड्या वाईन शॉप तोडायला गेल्या का हो? नाही ना. आणि एखादं गरीब रस्त्याला बसून जर भाजी विकायलं तर कॉर्पोरेशनच्या गाड्या येतात सरकारच्या आणि उचलून फेकतात, फेकतात असं उचलून रस्त्यावर. त्या गोरगरिबाच्या डोळ्यात पाणी येतंय, त्याचा मालच असतो 1000-1,500चा आणि त्याच्यातला रस्त्यावर गेला तर त्याचा फायदा होणार असतो 200, तर ती 200सुद्धा फायदा नाही. आणि ह्या वाईन शॉपचा लाखावर फायदा असतो, तरीसुद्धा सरकारमध्ये दम नाही की एखादं दारूचं दुकान तोडायचं अगर एखादं वाईन शॉप. का? अर्थव्यवस्था आहे ती, सरकारचं त्याच्यावर चालतं. म्हणून सरकार गोरगरिबाला कधीही महत्त्व देत नाही किंवा कुठला नेता गोरगरिबाला महत्त्व देत नाही, लाखात एखादा देत असेल. आणि माझा हा व्हिडिओ भरपूर जणाला खटक.